नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. विट्याचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाकडून आज ज्येष्ठ नागरिकांना आरतीचा मान देण्यात आला. तर काल माजी सैनिकांचा सन्मान महाआरतीच्या माध्यमातून पार पडला होता. प्रत्येक दिवशी मंडळाकडून दिले जात असलेले हे सन्मान उपक्रम समाजभावनेला नवे बळ देणारे ठरत आहेत. आजच्या आरती सोहळ्याला ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमामुळे त्यांच्या योगदानाची कृतज्ञतेने आठवण करण्यात आली. त्यांनी व्यक्त केलं की आमच्या सेवेला आणि अनुभवाला मिळालेला हा सन्मान आमच्या जीवनातील संस्मरणीय क्षण आहे. काल झालेल्या महाआरतीत माजी सैनिकांचा सन्मान करण्यात आला होता. त्यांच्या कुटुंबियांसह माजी सैनिकांनी मंडळाचे अध्यक्ष अमोलदादा बाबर, कार्याध्यक्ष आमदार सुहास अनिल भाऊ बाबर व उपाध्यक्ष पप्पूदाजी कदम यांचे मनपूर्वक आभार मानले. समाजातील प्रत्येक घटकाला सन्मानाने स्थान मिळाले पाहिजे, हीच आमची भूमिका आहे. प्रत्येक दिवशी प्रत्येक समाज घटकाला आरतीचा मान देऊन आम्ही सामाजिक ऐक्य व परंपरेचे जतन करण्याचा प्रयत्न करीत आहोत. पुढेही अशा उपक्रमांच्या माध्यमातून समाजातील एकोपा व बंधुभाव वृद्धिंगत करण्याचे कार्य सुरू ठेवू, असे अध्यक्ष अमोलदादा बाबर यांनी यावेळी सांगितलं. यावेळी आजी माजी सैनिक संघटना खानापूर तालुका अध्यक्ष अशोक कुंभार, उपाध्यक्ष महादेव आमणे, सचिव दगडू सावंत, मच्छिंद्र मोहिते, परमपूज्य साने गुरुजी ज्येष्ठ संघाचे कार्यवाहक सुनील खलिपे, कार्याध्यक्ष तात्या कोरे, उपाध्यक्ष धनाजी एलमार तसेच गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, seven star news.